वाचनातून विचार, विचारातून कृती आणि कृतीतून परिवर्तन. वाचन प्रेरणा दिनाचा संदेश चंदगडमध्ये गुंजला. बहुजन क्रांती सामाजिक संघटनेतर्फे पत्रकार विजयकुमार दळवी यांचा गौरव.
वाचनातून विचार, विचारातून कृती आणि कृतीतून परिवर्तन हीच डॉक्टर A P J Abdul Kalam यांच्या विचाराची खरी दिशा आहे. या प्रेरणादायी संदेशाने चंदगड तालुक्यात वाचन प्रेरणा दिन उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. याप्रसंगी दैनिक तरुण भारताचे मुख्य पत्रकार आणि सुप्रसिद्ध लेखक विजयकुमार दळवी यांचा बहुजन क्रांती सामाजिक संघटनेतर्फे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर गुंडूराव कांबळे होते. अध्यक्षीय भाषणात त्यांनी सांगितले की बहुजन क्रांती सामाजिक संघटना चंदगड तालुक्यातील साडेचार ते पाच हजार सभासदांच्या माध्यमातून कार्यरत आहे. एकजूट, शिक्षण आणि संघटनाच आमच्या कार्याची खरी शक्ती आहे. त्यांनी पुढे विजयकुमार दळवी यांच्या तीन दशकाच्या निर्भीड पत्रकारितेचे आणि साहित्यिक योगदानाचे कौतुक करत म्हटले की दळवी यांनी ग्रामीण समाजातील प्रश्नांना आवाज दिला असून त्यांचे लेखन समाजाला जागृत करणारे ठरले आहे. सत्कार कार्यक्रमात पांडुरंग कांबळे बुजवडे, राजू कांबळे शिरगाव, सय्यद भैया चंदगड, शाहीर मधुकर कांबळे, अनंत कांबळे गंधर्वगड, संदीप यादव, विघ्नेश यादव काणूर, अजित शेरसट्टी, अनंत कांबळे व सहकारी कोंडाळी आदी मान्यवर उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना विजयकुमार दळवी म्हणाले, पत्रकारिता माझ्यासाठी व्यवसाय नाही तर समाजसेवेचे साधन आहे. बेळगाव चंदगड रेल्वे मार्गाची उभारणी ही सीमा भागाच्या विकासासाठी अत्यावश्यक आहे आणि या दिशेने माझे सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. त्यांनी पुढे तरुण पिढीला आवाहन करत म्हटले, मोबाईलच्या पडद्याऐवजी पुस्तकांच्या पानात डोकवा, तिथेच विचार, प्रेरणा आणि स्वतःची ओळख सापडते. कार्यक्रमाचे आभार पी डी सरवदे यांनी मानले. वाचन प्रेरणा दिनाच्या औचित्याने पार पडलेला हा सन्मान सोहळा हृदयस्पर्शी व प्रेरणादायी ठरला. यावेळी बहुजन क्रांती सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते, साहित्यप्रेमी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.